काल रात्री मध्य मध्यरात्रीपासून काल पाचोरा शहरात पाचोरा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली वरती मराठवाडा सुद्धा डोंगर भागामध्ये खूप पाऊस पडला झटपुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे नदीला इथे खूप मोठा पूर आलेला आहे पाचोरा शहरातही तालुक्यात पाऊस झाला आणि त्यामुळे सर्व पाणी हे पाचोरा शहरामध्ये कधी झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनेक गल्ल्या आहेत ते भाग आहे त्या ठिकाणी सगळं पाणीच पाणी कमरेबरोबर पाणी छातीबरोबर पाणी थांबलेलं होतं घरामध्ये पाणी दिलेलं आहे खूप मोठं नुकसान या ठिकाणी लोकांचं झालेलं आहे या शहरात झालेलं आहे ग्रामीण भागामध्ये झालेलं आहे शेतीचंही झालेलं आहे या ठिकाणी जिल्हाधिकारी आहेत तहसीलदार आहेत पालकमंत्री कुणा भाऊ आहेत आमदार अप्पा आहेत सर्व पक्ष पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आहोत आणि सगळ्यांचे पंचनामे करण्याचे तात्काळ आदेश तहसीलदारांना भाऊ यांना सरसकट भेटेल का सरसगटच्यामध्ये काही लोक ज्यांचे घर पाहण्याखाली गेलेले आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना मदत मिळणार आहे पूर्ण पाचुऱ्या सरसगट त्याच सरसकट ते पण ज्या घडल्यामध्ये पाणी शिपले नाही नुकसान झालेलं आहे त्यांना मदत त्यांना सगळी एनडीआरएफच्या नावाप्रमाणे आम्ही मदत या ठिकाणी करणार आहोत तात्काळ मदत मिळेल का तात्काळ तात्काळ त्यांना